रविवार तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम महानगरपालिकेच्या शून्य ते पाच वयोगटातील सर्व बालकांना पोलिओ प्रतिबंधात्मक लसीचे दोन थेंब पाजण्यात येणार आहेत.
अंतर्गत येत्या रविवारी म्हणजे तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण देशात आणि सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातही शून्य ते पाच वर्षे वयोगटाच्या बालकांना पोलिओची लस देण्यात येणार आहे. या निमित्तानं आपण सर्वांना आवाहन करण्यात येते की मी आणि माझी टीम तर या मोहिमेसाठी सज्ज आहोत. त्याच्यासाठी लागणारं सर्व मनुष्यबळ म्हणजे जवळपास तीनशे ऐंशी लसीकरण केंद्र स्थापन केली जाणार आहेत. एक हजार एकोणनव्वद आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, आमचे हेल्थ वर्कर्स, खाजगी वैद्यकीय संघटना या सर्वांच्या माध्यमातून ही मोहीम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. त्याच्यासाठी जे काही लॉजिस्टिक लागतं, लस साठवण्यासाठी एक प्रभावी शीत साखळी लागते, असे सर्व सर्व प्रबंध आमच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. ज्या बालकांना तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी काही कारणाने ही बालकं सुटतील त्या बालकांना घरोघरी जाऊन चार मार्च ते आठ मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पोलिओची लस जी आहे ती घरोघरी जाऊन देण्यात येणार आहे. काही बालकं वेगवेगळ्या कारणानं प्रवास करत असतील तर या कारणासाठी सर्व bus stand, railway stations, toll booth, प्रार्थनास्थळं, malls अशा सार्वजनिक ठिकाणीही पोलिओ लसीकरणाचे बूथ स्थापन करण्यात येणार आहेत. मला आपणा सर्वांना सांगावंसं वाटतं की पोलिओ या आजारामध्ये आपल्याला माहिती आहे बालकाला कायमचं अपंगत्व येतं. आपल्या देशातून जरी पोलिओचा आधा आजाराचं निर्मूलन झालेलं असलं तरी अजूनही सांडपाण्याच्या काही नमुन्यांमध्ये हे विषाणू जे आहेत ते आढळलेले आहेत. त्यामुळे आपल्या देशातल्या बालकांचं या जीवघेण्या आजारापासून संरक्षण करण्यासाठी एक पालक म्हणून तर आपली जबाबदारी आहेच, पण या देशाचे नागरिक म्हणूनही आपली जबाबदारी आहे की पोलिओच्या विषाणूचा आपल्या देशामध्ये पुन्हा शिरकाव होणार नाही. चला तर मग आपण सगळ्यांच्या संघटित प्रयत्नांमधून या तीन मार्च रविवारी आपल्या सर्व बालकांना पोलिओची लस देऊन या मोहिमेतून एकही बालक सुटणार नाही याची दक्षता घेऊ.